विद्यार्थी मित्र हो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण रॅशनल नंबर्स म्हणजे परिमेय संख्या म्हणजे काय हे पाहिलं होतं. या परिमेय संख्यांवरील क्रिया आपल्याला बघायच्या आहेत. या परिमेय संख्यांवरील क्रिया Addition, सबट्रॅक्शन, मल्टिप्लिकेशन, division म्हणजे बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार या चार क्रिया आपल्याला बघायच्या आहेत. या चार क्रिया बघताना आपण या अगोदर जे काही शिकलोय त्याचा वापर करून आपण या क्रियांचा अभ्यास करणार आहोत. या अगोदर आपण अपूर्णांकांची बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार हे आपण शिकलेलं आहे. त्यातीलच भाग बराचसा या क्रियांमध्ये आपल्याला दिसून येईल. या ठिकाणी Addition, सबट्रॅक्शन, मल्टिप्लिकेशन, division या चार क्रिया शिकताना मी दोन उदाहरणे घेतलेली आहेत. त्याच्यामध्ये पहिल्यांदा घेतले Addition of rational numbers म्हणजे परिमेय संख्यांची बेरीज. तर बेरीज आणि वजाबाकी या दोनही क्रिया जवळपास सारख्या आहेत, फक्त ज्या ठिकाणी बेरीज असेल त्या ठिकाणी फक्त अंशांची बेरीज करावी लागते आणि वजाबाकी असेल त्या ठिकाणी फक्त वजाबाकी करावी लागते, एवढाच त्याच्यामध्ये फरक आहे. तर त्यासाठी मी बेरीज ही क्रिया आधी घेतलेली आहे. तर बेरीज कशी करायची हे बघूया. आपण परिमेय संख्या घेताना अंश आणि छेद या स्वरूपात देखील असते, पण मुद्दाम मी इथे पूर्णांकयुक्त अपूर्णांक मिक्स नंबर घेतला आहे, कारण त्याचं रूपांतर नंतर पूर्ण अंश आणि छेद या स्वरूपामध्ये होत असतं. म्हणून आपण हे उदाहरण सोडवण्यास सुरुवात करूया. पहिल्यांदा आपण काय करतोय, या पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचं रूपांतर अंशाधिक अपूर्णांकामध्ये करतोय. Converting a mix number into improper fraction हे आपण या अगोदर शिकलेलो आहे. ते कसं करायचं, तर छेदाने पूर्णांकाला गुणायचं आणि त्याच्यामध्ये अंश मिळवायचा. So here is 3 into 1 plus 2, 3 गुणिले 1 अधिक 2 म्हणजे 3 गुणिले 1 अधिक 2 आणि छेद मात्र 2 3 तसाच राहील. त्याच्यामध्ये पुढे अधिकचं चिन्ह तसंच येईल. 5 multiplied by 2 plus 4, 5 गुणिले 2 अधिक 4 अँड डिनॉमिनेटर is 5, तो तसाच राहील. आता यांचा गुणाकार पहिल्यांदा करायचा. 3 गुणिले 1 3 अधिक 2 छेद 3 अधिक 5 दुणे 10 अधिक 4 छेद 5. तर 3 आणि 2 यांची बेरीज येते 5, 5 छेद 3 आणि 10 अधिक 4 यांची बेरीज येते 14 छेद 5. बघा इथे आपल्याला दिसतंय की मिक्स नंबरचं कन्व्हर्जन इम्प्रॉपर फ्रॅक्शनमध्ये झालेलं आहे, म्हणून मी घेतानाच उदाहरण मिक्स नंबरमध्ये घेतलंय. आपल्याला काही या प्रकारची उदाहरणं देखील सोडवायची आहेत, पण इथून सुरुवात केली तर सर्व उदाहरणे याच्यामध्ये एकाच उदाहरणामध्ये सर्व क्रिया या पूर्ण होत आहेत.
तर 5 upon 3 plus 14 upon 5, या ठिकाणी आपण यांची बेरीज करायची म्हटली तर छेद समान लागतात, डिनॉमिनेटर्स मस्ट बी इक्वल. आता हे छेद समान नसतील तर ते कसे करायचे, या क्रिया आपण या अगोदर शिकलेलो आहे, त्याच क्रियांचा आपण वापर करूया. 5 and 3, these two numbers, numerator and denominator is multiplied by denominator of the second number. अंश आणि छेद याला दुसऱ्याच्या छेदाने गुणायचं. So 5 into 5 upon 3 into 5. 5 छेद 3ला 5ने गुणला आपण, अंशाला पण 5ने गुणलं आणि छेदाला पण 5ने गुणलं. तसंच या अंशाला आणि छेदाला इकडच्या छेदाने गुणायचं. 14 गुणिले 3 छेद 5 गुणिले 3 म्हणजे पाचा पाचा 25, तीना पाची 15 अधिक 14 त्रिक 42 आणि 5 त्रिक 15. So 25 upon 15 plus 42 upon 15 अशा प्रकारचे दोन अपूर्णांक आपल्याला मिळाले. छेद समान झाले त्यामुळे आपण इथं अंशांची बेरीज करायची. 25 अधिक 42 छेद 15. तर मगाशी सांगितल्याप्रमाणे जर इथं वजाबाकी असेल तर इथं फक्त वजाबाकी होईल, एवढाच फरक आहे. बाकी क्रिया सगळ्या सारख्या आहेत म्हणून मी सबट्रॅक्शन घेतलेलं नाही आहे. तर या ठिकाणी आपण Addition घेतलंय, इथं ॲडिशनचं साईन आहे म्हणून यांची Addition होईल. जर सबट्रॅक्शन असतं तर म्हणजे वजाबाकी असते तर वजाबाकी झाली असती, एवढाच वजाबाकीमध्ये फरक आहे, तो आपण वजाबाकीच्या क्रिया करताना लक्षात घ्यावा. तर 25 आणि 42 यांची बेरीज केली तर 5 plus 2 is equal to 7 and 2 plus 3 is equal to 2 plus 4 is equal to 6, 67 upon 15, 67 छेद 15 अशा प्रकारे त्याचं उत्तर मिळतंय. याचं उत्तर आपण मिक्स नंबरमध्ये देखील कन्वर्ट करू शकतो किंवा असं उत्तर लिहिलं तरी चालेल. आता 67ला 15ने भागल्यानंतर जो पूर्णांक येईल तो पूर्णांक लिहायचा, उरलेली बाकी आहे ती अंशस्थानी आणि छेदस्थानी 15 अशा प्रकारे लिहून आपण याचं रूपांतर मिक्स नंबरमध्ये देखील करू शकतो. अशा प्रकारे आपण Addition of rational numbers ही क्रिया बघितलेली आहे. सबट्रॅक्शन असेल तर फक्त काय फरक होईल, या ठिकाणी फक्त वजाबाकीचं चिन्ह इथपर्यंत येईल आणि या ठिकाणी वजाबाकी होईल, बाकी बेरीज आणि वजाबाकी या दोन्ही क्रिया सारख्याच आहेत. त्यानंतर दुसरी आपण बघणार आहोत division of rational numbers. तर डिव्हिजन का घेतलंय, तर मल्टिप्लिकेशन आणि डिव्हिजन या दोन्ही क्रिया या उदाहरणामध्ये आपल्याला कव्हर करता येतील. तर डिव्हिजन ॲक्च्युली आपण करत असतो त्यावेळेला डिव्हिजन करतच नसतो, म्हणजे काय करत असतो तर काल आपण बघितलं होतं रेसिप्रोकल ऑर मल्टिप्लिकेटिव्ह इनव्हर्स, त्याचा वापर या ठिकाणी आपण करणार आहोत. पहिली संख्या आहे तशीच लिहायची, -7/8. डिव्हिजनच्या साईनच्या ऐवजी मल्टिप्लिकेशन साईन लिहायचं, म्हणजेच काय भागाकार चिन्हाच्या ऐवजी गुणाकार चिन्ह लिहायचं आणि -3/6 याचा रेसिप्रोकल किंवा मल्टिप्लिकेटिव्ह इनव्हर्स लिहायचा. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितले की डिनॉमिनेटरला निगेटिव्ह साईन कधीही लिहिता येत नाही, छेदस्थानी वजाबाकी चिन्ह किंवा वजा ऋण चिन्ह लिहिता येत नाही, ते अंशाला लिहावं लागतं. म्हणजे 6/3 असं आपण लिहिलं तर -3 न लिहिता आपण आता -6 करणार आहोत.
तर -6/3. आता गुणाकार इथं जो आपल्याला दिसतोय हा मल्टिप्लिकेशन ऑफ रॅशनल नंबर, म्हणून मी मल्टिप्लिकेशन न घेता डायरेक्ट डिव्हिजन का घेतलंय, तर या ठिकाणी आपल्याला ऑलरेडी मल्टिप्लिकेशनच करायचं आहे. डिव्हिजन करताना फक्त पहिली संख्या आहे तशीच लिहायची आणि डिव्हिजन साईनच्या ऐवजी multiplication sign and reciprocal of the second number अशा प्रकारे आपण ते लिहायचं आहे. दुसऱ्या संख्येची गुणाकार व्यस्त संख्या. तर गुणाकार करताना आपण या अगोदर बघितलं की अंशांचा गुणाकार अंशस्थानी लिहिला जातो, छेदांचा गुणाकार छेदस्थानी लिहिला जातो, हे आपल्याला माहिती आहे. पण ते करताना ते देखील आपण करू शकतो आणि नंतर संक्षिप्त रूप देऊ शकतो. पण जर याच ठिकाणी आपल्याला संक्षिप्त रूप देता आलं तर ते.